बापाची काय अपेक्षा असतो हो मुलाकडून? की आपलं मूल चांगलं शिकावं, खूप मोठं व्हावं आणि समाजामध्ये, ह्या जगामध्ये आपलं नाव अलौकिक करावं. यासाठी त्या बापाची जे धडपड चालू असते ना, त्या धडपडीपायी आपलं अख्खं आयुष्य बाप त्या मुलाच्या भविष्यासाठी पणाला लावतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची परिस्थिती खूप नाजूक होती. जेव्हा ते दहावीत होते तेव्हा तालुक्याला पेपर होते. तालुक्याला सगळं कुटुंब जाणे अशक्यच होतं, कारण का ते तशी परिस्थितीच होती की झेपणारच नव्हतं. त्यामुळे रामजी बाबा आणि आंबेडकर हे तालुक्याला भाड्याच्या रूममध्ये राहू लागले. परीक्षा सुरू झाली. रोज आंबेडकर पेपर द्यायला जायचे. पेपर 11 ते 3 असायचं. पेपर देऊन ते रूमवर यायचे. रूमवर आल्यानंतर रामजी बाबा त्यांना जेवण करायला वाढायचे. जेवताना आंबेडकर म्हणायचे, रामजी बाबा तुम्ही नाही जेवत? तुम्ही जेवा, तुमचं जेवण झालं की मी जेवतो. लगेच दुसऱ्या दिवशी पण पेपर देऊन आंबेडकर आले परत, पुन्हा जेवण करायला बसले. बाबा तुम्ही नाही जेवण करत? आंबेडकर तुम्ही जेवा, तुमचे जेवण झाले की मी लगेच जेवतो. जेवण झाल्यानंतर आंबेडकर अभ्यासाला बसायचे. तिसऱ्या दिवशी पण पेपर देऊन आल्यानंतर जेवण करायला बसले. बाबा तुम्ही नाही जेवण करत? पुन्हा तेच उत्तर दिलं रामजी बाबांनी, तुम्ही जेवण करा, तुमचं जेवण झालं की मी करतो. पुन्हा चौथ्या दिवशी पुन्हा त्यांनी म्हटलं रामजी बाबांनी की तुम्ही जेवण करा, तुमचं झालं की मी जेवतो. पण एक गोष्ट लक्षात आली होती आंबेडकरांच्या की त्यांच्या जेवल्यानंतर टोपलीमध्ये भाकरीच शिल्लक राहत नाही. मग टोपलीमध्ये भाकरीच शिल्लक नाही राहत आणि माझ्यानंतर माझे बाबा खातात तरी काय? त्यांना भूक नाही लागत का? तेव्हा आंबेडकरनी रामजी बाबांना विचारलं, हो बाबा, रोज तुम्ही म्हणता की तुम्ही जेव्हा तुमचं जेवण झाल्यानंतर मी जेवण करतो, पण बाबा माझं जेवण झाल्यानंतर ताटामध्ये भाकरी शिल्लक राहत नाही, मग तुम्ही खाता तरी काय? तुम्हाला भूक नाही लागत का?
हे बघा भीमराव, ह्या भाकरीने माझी भूक नाही जाणार. तुम्ही एवढं मोठं व्हा, एवढं मोठं व्हा की तुमचं मोठंपण पाहून माझी भूक भागेल. या भाकरीने माझी भूक जाणार नाही भीमराव, तुमच्या ज्ञानाने माझी भूक समेल भीमराव.